अनेक दिवस झालं पालकमंत्र्याची माझी भेट झाली नव्हती नेहमी जेव्हा सोलापुरात येते तेव्हा मी त्यांना भेटतच असतो तर ते नगरपंचायत नगरपालिका अधिवेशन बराचसा कालावधी लोटला होता आणि योगायोगाने ते इथं आले आणि त्यावेळेला फोन केला मी की म्हणले आहे मी डाग महिला जेवण करायला या असं त्यांनी सांगितलंवर मला यावं लागलं आणि नेहमीच येत असतो पण निवडणुकीच्या काळामध्ये मध्ये आलो नव्हतो कारण का ते बिझी होते त्यांचा शोड्यूल बिझी होता त्या गडबडीत आपण कशाला भेटायचं राजकीय उलटसुलट चर्चा व्हायला नको म्हणून मी त्यावेळेला टाळत होतो आता कुठली निवडणूक नाही पाच मिनिटांना आचारसंहिता चालू होती आणि त्यामुळं भेटलो पालकमंत्री असं म्हणतात की पालकमंत्री आमचा प्रवेशाचा विषयच नाही पालकमंत्री का म्हणले त्यांना त्यांना प्रतिक्रिया काय दिली मी नव्हतोच आणि माझ्याबद्दल चर्चेचा तिथं विषयच येत नाही माझ्यासमोर कोण बोललं नाही आणि मीही त्यांच्यापुढं आज विषय काढलेला नाही आणि आपण नेहमी नेहमी तेच बोलणं बरोबर नाही आहे की आपली पद्धत तशी आहे काम करण्याची सर्वसामान्य लोकात राहत असतो आणि त्यांनाही माहीत होतं आहे की आता महानगरपालिका निवडणूक नू लागते लागण्यावर माझ्या आवश्यकता वाटेल वाटू दे नाही वाटू दे पण मी आज विषय नाही काढला त्यांच्याकडून स्वराज्य नाही नाही मी सध्या शांत आहे मी कुठल्या पक्षाचा असं निर्णय नाही घेतला मी आता आचारसंहिता लागतील निवडणूकची प्रक्रिया सुरू होतील त्यावेळेला कार्यकर्त्याचं परत विचार विनिमय घ्यावा लागेल ना ह्या स्टेजला आपण त्यावेळेला घेतल्यावर आपण ठरू म्हणजे आपण काय करायचं भूमिका घ्यायची नेते बापु बापु आता नेते मंडळी दादा आहेत पालकमंत्री आहेत त्यांच्याबरोबर चर्चा झाली होती मागे दोन महिन्यापूर्वी त्यानंतर मी त्या चर्चेला त्या विषयाला हातच घातलेला नाही पालकमंत्री साहेब आज माध्यमांशी बोलताना म्हणतायत की तुमच्या पक्षप्रवेशाचा निर्णय हे बापू घेतील बापू ठरवतील म्हणजे आता पालकमंत्री एक महाराष्ट्राचे नेते आहेत बापू पण एक एक मुरब्बी राजकारणी आहेत आणि त्यांना काय तर अडचण वाटली असतील म्हणून ते बोलले असतील ही प्रदेशाध्यक्षाची भूमिका साधारणतः ते बापू निभावतील हो किंवा ते असं त्यांची इच्छा असेल म्हणजे बापूला इनडायरेक्टली त्यांनी सांगितलं असेल दिलीप माने काय करा तुम्ही ठरवा म्हणून त्याबद्दल त्यांचं मत असेल पण माझं वैयक्तिक तसं कुठलं मला कुणाबद्दलही काय बोलायचं नाही कुठेतरी आपला प्रवेश निश्चित होता मात्र त्याला कालावधी मोठा लागलेला आहे आणि महानगरपालिकेची पण निवडणूक झालेली आहे दुसऱ्या पक्षाचा नाही नाही माझा दुसऱ्या पक्षात मी कुठं जाणार नाही कुठं दुसऱ्या पक्षाचा माझ्या डोक्यात विचार पण नाही आहे आणि महानगरपालिकेच्या आधी नगरपालिका आपल्या मतदारसंघामध्ये नगरपालिका नगरपंचायत नव्हती सोलापूर जिल्ह्यात नव्हती किंवा दक्षिण सोलापूर मतदारसंघात नव्हतं त्यामुळं आणि ते एवढा बिझी शेड्यूल असताना माननीय प्रदेशाध्यक्ष असू दे किंवा मुख्यमंत्री असू दे अशा वेळेला आपण आपलं घोडं दामटणं बरोबर नाही आहे मग आज पालकमंत्री नागपूरवरून ना आले मग मी सहज फोन केला आहे म्हणले रेस्ट हाऊसला या ह्या पक्षीय राजकारणामुळे आपण दोस्तीत दुराव कशाला निर्माण करायचं आणि कुणाला न भिवून कशा डाग बंगल्यावर नाही याचं असं कुठं असतंय का मी माझी भूमिका असते मी पालकमंत्रीशी माझी मैत्री आहे सचिन आमचे संबंध चांगले आहेत त्यांना भेटणं आणि राजकीय दोन्ही गोष्टी वेगळ्या वेगळ्या आहेत त्यामुळं त्याचा काय विषय अजून झालेला नाही म्हणजे इनडायरेक्टली तुमच्या पक्ष प्रवेशाला जे आहे त्या बापूंच्या समर्थकांनी आणि आज त्याच बापूंकडे तुमच्या पक्ष प्रवेशाची आता मान्य पालकमंत्री साहेबांनी कुठल्या हेतूने बोलले याचं मला माहित नाही पालकमंत्री आहेत त्याचा अर्थ कसा आहे पालक हे त्याच्यासाठीच नाव असतं आणि ते एक वेगळ्या पद्धतीने भावनेनं म्हणले असतील की त्यांची हेतू चांगला असेल असं मला असं वाटतं पण मी ते तर प्रत्यक्षात नव्हतो तुम्ही म्हटलं आहे त्याच्यावर माझा विश्वास आहे काय बोलले असतील ते पालकमंत्र्यांनी मी काय विचारलेलं नाही मी आता सध्या कुठल्याही पक्षात नाही आहे सध्या स्थिर आहे आता जसे जसे निवडणूक लागते आता आज अचावर्षी इथं निवडणूक प्रोग्राम कधी सुरू होते याची कुणाला कल्पना नाही आता चार वाजता कळेलच त्यानंतर भूमिका ठरवली मग त्यानंतर फॉर्म भरणे विड्रॉल करणे अनेक प्रोसेस आहेत ना मानेंचा स्वबळाचा नारा असेल नाही नाही स्वबळावर नाही स्वबळावर वगैरे लढवणार नाही पक्षावर लढवणार पक कुठलं तरी एक चिन्ह माझ्यावर राहणार धन्यवाद <laughs>